नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी आलेलो आहे मामाच्या गावी टाकळी येथे. तर आज आम्ही बनवणार आहोत गावरान कोंबडी चुलीवर. आज आम्ही चाललेलो आहोत आता मामाच्या गावाला टाकळीला. आता बघा, आम्ही केजबीड हायवेने आलेलो आहोत. आता हा टाकळी फाटा आलेला आहे. आता इथून आम्ही गावामध्ये जाणार आहोत. आता टाकळी गाव हे इथून 3 किलोमीटर आहे. हे बघा, गावाकडे जाण्यासाठी आता गावामध्ये आलेलो आहोत. आता समोर बघा, ते दिसतंय ते मारुतीचं मंदिर आहे टाकळी गावातील. इथे हा रिक्षा स्टॉप आहे. आता ह्या गल्लीमधून बघू शकताय, मामाच्या घराकडे आम्ही चाललेलो आहोत. समोर बघा, मातीचे वगैरे चिऱ्याचे जुने घर आहेत. या घरांची भरपूर पडझड झालेली आहे. आता गावामध्ये लोक कोण राहत नाहीत, सगळे शेतामध्ये जाऊन राहत आहेत. समोर बघा, हे मामाचं घर आहे लिंबाच्या झाडापाशी. तर इथं आलेलो आहोत. मामाच्या घरी आलेलो आहोत आम्ही. हे झाड बघा, इथे करंजीचं झाड आहे, लिंबाचे झाड आहेत. मामा आले तिकडून कोंबडी घेऊन. हे गावची कोंबडी आणली, घरी कापायची आता हिला खाण्यासाठी. कोंबडी कापून झाली आता. आता तिचे पक्क काढण्यासाठी आता पाणी गरम करून आणू. पक्क सोलून घेऊत असे. मामा पक्क काढत आहेत तिचे. करून आणलंय आता पक्क काढण्यासाठी. आता हाताने काय काढले आहेत थोडे, पाणी गरम होईपर्यंत. आता मामाने कोंबडी बुडवून घेतली आहे पाण्यात. हे बघा, असे आता पक्क तिचे एकदम निघून जात आहेत हाताने काढले की, गरम पाण्यात बुडवल्यामुळे. मामा पक्क काढीत आहेत. पक्क काढून झालंय आता. आता मामाचा मुलगा आहे छोटा, आता चूल घेऊन आलाय. आता आम्ही इकडे बाहेरच बनवणार आहोत आज. बघा, चूल अशी आणली त्यानं. चूल आता इथे ठेवून घेतली. चूल पेटवली आहे आता. चुलीवर आता कोंबडी भाजून घेणार आहोत आम्ही. चुलीला बघा असा जाळ लागलाय. कोंबडी बघा आता चुलीवर अशी ठेवली आहे भाजून घ्यायला.
नाही करत.
हे बघा, जाळ किती लागलाय आता. कोंबडी अशी भाजून, कोंबडीला बघा कसं तेल सुटलंय.
आता भाजत आलेली आहे. बघा, कोंबडी अशी भाजून घेतली आहे, असं तेल सुटलं आहे. आता आपण पीस करून घेऊया. बघा, कोंबडी कट करायला हे सतूर घेतलेला आहे. कोंबडीचे पाय कट केले आहे. आता आता पूर्ण आपण कोंबडी कट करून घेणार आहोत. आता बघा, कोंबडी घेतली आता मी, तर कोंबडी कट करून घेऊ. हे बघा, कोंबडी असल्यामुळे आतमधून पिवळं चिकन निघत आहे. कोंबडीचं कोंबडं असल्यावर पिवळं निघत नाही. हे बघा, आता कोंबडी अशी फाडून घेतली आहे. हे बघा, लेग पीस एक ठेवलेला आहे, दुसरा पण लेग पीस कट करून घेतो. दोन लेग पीस ठेवलेत बाजूला, पीस करून घेऊ. अगोदर मोठाले पीस करून घेतो. मग आता आपले झाले, आता मोठाले पीस करून आता छोटे छोटे पीस करून घेऊया. हे बघा, असे आता छोटे छोटे असे पीस केलेत. बघा, आणखीन आता छोटे छोटे असे पीस करून घेऊया. गावरान कोंबडी असल्यामुळे जरा थोडी आणि बरं आहे. हे बघा, असे पीस करून घेत आहोत. पीस मोठालेच ठेवणार आहोत. हे बघा, करून घेतले आहेत. आता आहेत हे आपण आता छोटाले ठेवणार आहोत, कारण की शिजणार नाहीत ते मोठे असल्यामुळे. लेग पीस आपण एवढाले असे ठेवले आहेत, त्याला कट मारून घेऊयात. हे दुसरा पण लेग पीस आहे, याच्या पण अगोदर छोटे तुकडे करून घेऊया लेग पीस, कारण की मोठा ठेवला तर शिजणार नाही. कट मारून घेऊया त्याला.
गांजा आहे हा, कट करून घेऊया. हे बघा, ह्याच्यामध्ये असे घाण निघते. ते आपण असं हे एक थर असतो वरचा, तो असा काढून घेतला की खाली एकदम स्वच्छ आणि क्लीन असते. तर ते आपण आता स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. हे बघा, असं स्वच्छ कट करून घेतलं आहे धुवून. आता 4 पीस करून घेतले आहेत त्याचे. हे बघा, चिकन असं कट करून झाले. आता आपण धुवून घेऊ चिकन पाणी टाकून. त्याच्यामध्ये पाणी टाकले बघा, आता धुवून घेणार आहोत. चिकन असं धुवून झालंय. हळद टाकून घेतली बघा, आता मीठ पण टाकून घेऊ. आता मिक्स करून घेऊ. हळद मीठ टाकली, आता चिकन मिक्स करून घेणार आहोत.
नदीला आहे का?
चिकन बघा असं मिक्स झालेलं आहे. घेतला आहे हळद मीठ असं एकदम मॅरिनेशन करून ठेवलं होतं 15 मिनटं. साहित्य बघा घेतलं, एक लसूण पेस्ट आहे, अद्रक, कांदा, कोथिंबीर व टोमॅटो कट करून घेतला आहे. चूल पण पेटवली आहे, पातेलवर ठेवलं आहे. पातेल गरम झालं की तेल टाकून घेऊ. पातेल गरम झाले, आता तेल टाकलेलं आहे. आता टाकून घेऊ. तेल गरम झालंय, कांदा टाकला आहे. आता कांदा थोडा करपेपर्यंत थांबूया. कांदा करपला आहे, आता टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो टाकलेत. अद्रक लसूण पेस्ट टाकून घेऊ. हे बघा, आता करपला आहे, आता चिकन टाकून घेऊ. आता आमचं पाणी सुटेपर्यंत आता ठेवूया वर ताट झाकून. ताट ठेवलेलं आहे, ताटामध्ये पाणी ओतूया. ताटात पाणी ओतून ठेवलंय. आता पाणी गरम होईपर्यंत मध्ये अंगचं पाणी सुटतंय चिकनला, तोपर्यंत जाळ लावूया चुलीला जोरात. पाणी बघा असं तापलंय आता. आता मध्ये बघा चिकनला आपण असं अंगचं पाणी सुटलंय. आता वरचं पाणी टाकून घेऊयात आपल्याला. आता चिकन हलवून घेऊ. परत आता वर ताट ठेवलंय, ताटामध्ये पाणी टाकून घेऊ. चुलीला बघा असं जाळ लागला आहे. आता सूप घ्यायला लागलो होतो आता काढून थोडा खाण्यासाठी.
बघा, मसाले आणलेले आहेत आता चिकनमध्ये टाकायला. चिकन शिजलेलं आहे असं. कांदा कापून आणलाय, लिंबू, बाजरीच्या भाकरी. हे घरी बनवलेलं काळं तिखट, हे येसूर बनवलं आहे बाजरीचा. हे बघा, चिकन असं आणि सूपमध्ये असं तयार झालं आहे चुलीवर. अर्जुन चिकन खात आहे बघा. वाटण ते आता टाकून घेतलं आहे बघा. आता मसाले टाकून घेऊ. हे मसाले बघा असे टाकलेत. आता भाजी थोडी आता हलवून घेऊ. चुलीला जाळ पण लागलाय आता. आता थोडे वेळ 5 मिनिटं उकळू देऊ जरा. कालवणाला बघा उकळी फुटली कशी, जाळ लावलेला आहे जोरात. आता वरून कोथिंबीर टाकून घेऊ थोडी. बघा, कोथिंबीर टाकून झाली. शेतातच चिकनचा बेत बनवलेला आहे. हे बघा, इकडं पूर्ण शेत आहे इकडं. बघा, तयार झालेली आहे आपली गावरान कोंबडी अशी शिजून. आता आपण उतरून घेऊ चुलीवरून. अर्जुन उतरून घेत आहे. बघा, गावरान कोंबडी आपली बनवून तयार झाली आहे. भाजी बघा, तरी लेग पीस. बघा, आम्ही आता जेवाय बसलोय. अर्जुन तिकडं बसलाय जेवाय, भैया इकडं बसलाय, मामा इथं बसलेत. आता आम्ही जेवणाला सुरुवात करणार आहोत. कांदा, लिंबू. अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.